श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेत आहोत मकर राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला मे दोन हजार चोवीस हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे. या महिनाभरामध्ये तुम्हाला कोणकोणती महत्त्वपूर्ण कार्य हाती घ्यायची आहेत, कोणत्या गोष्टींमधनं लाभ, यश, कीर्ती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रसिद्धी प्राप्त होणार आहे, कोणत्या गोष्टींमध्ये अडथळे निर्माण होणार आहे, अशी संपूर्ण माहिती आपण शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा व्हिडिओ अतिशय खास आहे तुमच्यासाठी, तर तो तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करावा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रमंडळी, नातेवाईक यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यास अजिबात विसरू नका. सर्वात प्रथम जाणून घेणार आहोत व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने हा महिना काय म्हणतो. लग्नस्थानाचे अधिपती शनिदेव जे द्वितीय स्थानात गोचर करतायत आणि या लग्नस्थानावरती गुरुदेवांची नवमदृष्टी येत आहे, त्यामुळे हा संपूर्ण महिना तुम्हाला उत्साहाने भरलेला आणि महत्त्वपूर्ण कार्याच्या साठी सुरुवात करण्यासाठी उत्तम कालावधी हाच तो मे महिना म्हणता येईल अशा पद्धतीचा राहणार आहे. याबरोबरच धनस्थानात गेलेले शनी महाराज तुम्हाला कार्यक्षम करतील. तुम्हाला आर्थिक संदर्भातल्या काही अडचणी गेल्या काही महिन्यांपासून वर्षांपासून आहेत, अडचणीतनं मार्ग काढण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त करतील, कार्यक्षम करतील असे शुभ संकेत तुम्हाला या संपूर्ण महिनाभर आहेत. याचबरोबर द्वितीय स्थानावर आपण कुटुंबाचं सौख्य पाहतो. धनस्थानाचे अधिपती धनस्थानावर जेव्हा विराजमान होतात त्यावेळेस विशेष तुम्हाला कुटुंबामध्ये एकोपा निर्माण करून देणारी परिस्थिती निर्माण होते. काही अंशी तुमच्या कुटुंबामध्ये इतर सदस्यांसोबत, नातेवाईकांसोबत काही वाद संघर्ष होते आणि त्यामुळे नातं दुरावत चाललं होतं, तर नक्कीच आता या महिन्यामध्ये सर्व एकत्र येण्यासाठी, त्यांच्यासोबत तुमचं नातं दृढ होण्यासाठी नक्कीच मदत होऊ शकेल असेही शुभ संकेत आहेत. त्या स्थानावर आपण काय पाहतो, कीर्ती प्रसिद्धी प्राप्त होईल का हे पाहतो. त्याचबरोबर मीडिया क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या व्यक्तींना यशदायी लाभदायी परिस्थिती आहे का हेही पाहतो. या सर्व दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारे राहू देव जे मंगळयुक्त आहेत, अंगारक योग करत आहेत आणि सोबतच बुधदेव सुद्धा आहे, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणचं विशेष फळ प्राप्त होईल. वक्तृत्व, कला, गायन, वादन, नृत्य या सर्व संदर्भातील कोर्सेस तुम्ही घेत असाल किंवा स्वतः तुम्ही ते कोर्स करू इच्छिता तर नक्कीच त्या कार्यातनं सुद्धा लाभ मोठ्या प्रमाणात प्राप्त होणारी संधी निर्माण करून देण्यासाठी गुरुदेवांची विशेष कृपा. याचं कारण सांगते, कारण गुरुदेव हे पंचमातनं गोचर करतायत. ज्यावेळेस गुरुदेव पंचमस्थानात, सुतस्थानात, स्वतःच्या स्थानात जातात त्यावेळेस शिक्षणाची विशेष आवड निर्माण करून देतात. किंवा तुम्ही शिक्षक म्हणून ह्या सर्व संदर्भातील कार्य करत असाल तर नक्कीच तुम्हाला त्या कार्यामधनं गुणगौरव, कीर्ती, प्रसिद्धी प्राप्त करून देत असतात.
त्यामुळे तुम्हाला सांगितलं की या महिन्यामध्ये तुम्हाला विशेष कीर्ती प्रसिद्धी प्राप्त करून देण्याचे शुभ संकेत आहेत. मीडिया क्षेत्र असू दे किंवा इतर काही कला क्षेत्र असू दे, यामध्ये विशेष तुमचं नाव लौकिक प्राप्त करून देण्याची संधी तुम्हाला मिळणार आहेत. अनेक संधी उपलब्ध होणार आहेत. लाभ मात्र तुम्हालाच घ्यायचा आहे. चतुर्थ स्थानाकडे वळूया. चतुर्थ स्थानावरून आपण मातृसौख्य पाहतो, सासूबाईंचं सुख पाहतो. महिला भगिनींसाठी आनंदाची वार्ता आहे. आईच्या सानिध्यात राहण्याचे शुभ संकेत आहेत. तिची भेट घेण्याचे शुभ संकेत आहेत. किरकोळ प्रमाणात तुमच्या आईला या महिन्यामध्ये आरोग्याच्या तक्रारी येऊ शकतात, पण मोठ्या प्रमाणातील हे कुयोग नाहीत, तर नक्कीच त्यांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. याबरोबरच वाहन वास्तूचं सौख्य आपण चतुर्थ स्थानावरून पाहतो. चौथं घर हे सुखस्थान म्हणून पण ओळखलं जातं. त्यामुळे सर्व प्रकारची सुखे प्राप्त होतील का असा ज्यांचा प्रश्न आहे तर त्यांच्यासाठी उत्तर म्हणून राहुदेवांच्या युतीमध्ये चतुर्थेश मंगळदेव आहे. त्यामुळे तुम्हाला या सर्व कार्यांमध्ये थोडेसे अडथळे निर्माण होतील, पण तुमचं कार्य नक्कीच सिद्धीत जाऊ शकतं. अचानक एखादा महत्त्वपूर्ण कार्य संपन्न होऊ शकतं. वाहन वास्तू घेण्यासंदर्भातलं तुम्हाला खूप दिवसापासून इच्छा होती, त्या कार्यासाठी तुम्ही व्यवस्थित प्रयत्न करत होतात, परंतु ते कार्य सिद्धीच जात नव्हतं. आता या महिन्याच्या एकोणीस तारखेनंतर विशेष तुम्हाला त्या कार्यामध्ये यश लाभ प्राप्त होऊ शकेल. याबरोबरच पंचम स्थानाकडे वळूया. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय या सर्व दृष्टीने विचार केला असता शिक्षणासाठी हा महिना उत्तम म्हणता येईल. गुरुदेवांची उपस्थिती संपूर्ण वर्षभरामध्ये तुमच्या पंचम स्थानात होणार आहे. या ठिकाणी एक तारखेपासून आलेले गुरुदेव तुम्हाला शिक्षणासाठी प्रवृत्त करतील, शिक्षणाची इच्छा जिज्ञासा निर्माण करून देतील आणि त्यातनं विशेष लाभ आणि आनंद प्राप्त करून देतील. शिक्षण घेणाऱ्या वर्गाला उत्तम आहे. स्पर्धात्मक परीक्षा देणाऱ्या वर्गाला मात्र थोडासा ताण जाणवू शकतो किंवा संभ्रमित अवस्था निर्माण होऊ शकते. विशेष तुम्हाला उपासनेची आवश्यकता आहे. कोणती करायची ती मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. याबरोबर संतती सौख्यासाठी तुम्हाला हा महिना काय म्हणतो, अतिशय उत्तम स्थिती आहे. गुरुदेव पंचमात्न गोचर करताना तुम्हाला विशेष संततीचं सौख्य प्राप्त करून देतात. गरोदर माता भगिनींसाठी आताची स्थिती उत्तम आहे. मकर राशीच्या जातकांना, महिला वर्गांना खास संतती सौख्यासंदर्भातील अनेक अडचणीतून तुम्ही गेले काही महिने जात असाल तर नक्कीच तुम्हाला आता या महिन्यापासून संततीचं सौख्य उत्तम प्रकारचं मिळेल. प्रेम संबंधाच्या दृष्टीने विचार केला तर पंचमेश शुक्रदेव जे चतुर्थातनं गोचर करतात, शत्रू राशीतनं गोचर करतात आणि शनी महाराजांची तृतीय दृष्टी त्यांच्यावर आहे. यामुळे काय होईल, तुम्हाला तुमच्या नात्यामध्ये संशयी स्वभाव किंवा इतर काही गोष्टींमुळे शंका कुशंका किंवा एखादी गोष्ट अमुक अशाच पद्धतीने झाली पाहिजे या काही हेकेखोर स्वभावामुळे नात्यामध्ये दुरावा नक्कीच निर्माण होईल. एकमेकांबद्दलचे गैरसमज वाढू शकतात, त्यामुळे विशेष काळजी घ्या. शनी महाराजांची तृतीय दृष्टीत असणारे शुक्रदेव एकोणीस तारखेपर्यंत हे फळ तुम्हाला नक्कीच देऊ शकतील. यासाठी विशेष उपासना आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत, ती नक्कीच करावी.
याचबरोबर आपण आता पुढील स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील षष्ठ स्थान, ज्यावरनं रोग हित शत्रूंचा त्रास पाहिला जातो, या षष्ठ स्थानात असणारी बुधदेवांची रास, बुधदेव राहुयुक्त मीन राशीतनं गोचर करतात, त्यामुळे थोडंसं खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवा. गुरुदेवांच्या गुरुदेव जेव्हा शुक्रदेवांच्या राशीत येतात त्यावेळेस थोडासा तुम्हाला हेल्थ इश्यूज निर्माण करून देतातच. तर तुम्हाला हा संपूर्ण वर्षभराच्या कालावधीसाठी पंचम स्थानात गुरुदेव गोचर करतात, त्यामुळे पोटाचे विशेष पोटाकडे विशेष लक्ष देण्याची आवश्यकता या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छिते. याबरोबरच बुधदेव या स्थानाचे अधिपती आहेत आणि बुधदेव राहुयुक्त मीनेतनं गोचर करतायत, त्यामुळे त्वचा रोग निर्माण होऊ शकतात, पुरळ येणं किंवा इतर काही त्वचा विकार, कोरडी त्वचा पडणं असे काहीसे कुयोग येऊ शकतात. या काही अडचणी तर तुम्हाला जावं लागू शकतं, त्यामुळे विशेष काळजी तुम्ही त्या बाबतीमध्ये सुद्धा घ्यायची आहे. याबरोबरच पुढील स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील सातवं घर तुम्हाला तुमच्या जोडीदाराचं सौख्य प्राप्त होईल का हे दर्शवतंच, त्याचबरोबर विवाह योग कसा आहे, जोडीदार कसा मिळेल या सर्व संदर्भातली माहिती दर्शवतं. अर्थात ही संपूर्ण माहिती आपण आपल्या जन्मलग्न पत्रिकेप्रमाणे घेणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं, गरजेचं ठरतं, कारण त्यावरून आपण ती अचूक माहिती मिळवू शकतो. परंतु राशीपत्रिकेप्रमाणे एवढंच नक्कीच समजू शकतं की आपणास आता गुरु कितवा आहे आणि तो गुरु विवाहासाठी योग्य आहे का. तर या दृष्टीने विचार केला तर विवाह कार्यासाठी आत्ता सुरू असलेला तुम्हाला एक तारखेपासून परिवर्तित झालेले वृषभ राशीतील गुरुदेव हे तुम्हाला पंचम गुरु आहेत, त्यामुळे पाचवा गुरु हा विवाहाच्या कार्यासाठी, संतती सौख्यासाठी उत्तम असतो. त्यामुळे विवाह कार्य यावर्षी नक्कीच मार्गी लागू शकतं. यासाठी तुमचं कुंडली मार्गदर्शन करून घेणं विशेष महत्त्वाचं ठरू शकेल. याबरोबरच या स्थानावरून आपण वैवाहिक सौख्य पाहतो. या दृष्टीने विचार केला तर यामध्ये असणारी चंद्रदेवांची रास, राहुदेवांची पंचमदृष्टी सप्तम स्थानावर येत आहे, त्यामुळे तुम्हाला तुमच्या जोडीदाराचं सौख्य मध्यम स्वरूपात या संपूर्ण महिनाभरामध्ये प्राप्त होऊ शकतं. किरकोळ प्रमाणात शंका कुशंका, काही आर्ग्युमेंट्स होऊ शकतात, एकमेकांच्या नातेसंबंधामध्ये दुरावण्यासारखे प्रसंग उद्भवू शकतात. विशेष काळजी तुम्ही घ्यायची आहे. तुमचे लग्नेश उत्तम आहेत, परंतु तुम्ही साडेसातीतनं जात आहात तर नक्कीच तुम्ही एखाद्या विषयाला धरून राहू शकाल आणि त्यामुळे तुमच्या नात्यामध्ये नक्कीच अंतर निर्माण होऊ शकतं आणि हे कार्य विशेष राहुदेव करतात, तुम्ही नक्कीच काळजी घ्याल. याबरोबरच भागीदारीचे व्यवसाय ज्यांना करायचे आहेत त्यांच्यासाठी कसे योग आहेत हे पाहूयात. सप्तम स्थानात असणारी चंद्रदेवांची रास, गोड पदार्थ, द्रव पदार्थ संदर्भातील व्यवसाय तुम्हाला करायचे असेल, पांढऱ्या रंगाच्या वस्तू कुठल्याही पद्धतीच्या गोड पदार्थ किंवा इतर काही द्रव पदार्थासंदर्भातील व्यवसाय असतील तर त्यासाठी मात्र उत्तम कालावधी आहे. भागीदारीचे व्यवसाय तुम्ही सुरू करून देऊ शकता, त्यामधनं तुम्हाला लाभ प्राप्त होईल. कॉस्मेटिक आणि संगणक क्षेत्रातील कुठल्याही प्रकारचे व्यवसाय, त्या, त्याबरोबरच इलेक्ट्रॉनिक संदर्भातील व्यवसाय तुम्हाला भागीदारीमध्ये सुरू करायचे किंवा पर्सनली सुरू करायचा असेल, तुमच्या पार्टनरला सुरू करून द्यायचा असेल, तुमच्या जोडीदाराला सुरू करून द्यायचा असेल तर त्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी हा संपूर्ण महिना म्हणता येईल. नवम स्थानाकडे वळूयात. नवम स्थानात असणारी बुधदेवांची रास, बुधदेव तृतीय स्थानात गोचर करतायत.
आणि या गुरुदेवांची पंचम दृष्टी आहे. यामुळे काय होईल, तुम्ही जे नोकरी संदर्भातील कार्य हाती घेतलं आहे, नोकरीच्या शोधात आहात तर नक्कीच नोकरी प्राप्त करून देण्यासाठी उत्तम कालावधी आहे. किंवा एका ऐवजी अनेक संधी अचानक आल्यामुळे तुम्ही संभ्रमित होऊ शकाल आणि त्यामुळे तुम्हाला योग्य डिसिजन घेताना थोडासा वेळ लागू शकतो. असे काहीसे कुयोग येऊ शकतात, पण गुरुदेवांच्या कृपेने नक्कीच नोकरी तुम्हाला प्राप्त होऊ शकते. कर्मस्थानाकडे वळूयात. यावरून आपण आपल्या वडिलांचं सौख्य पाहतो. या दरम्यान तुम्हाला तुमच्या वडिलांचं सुख अतिशय उत्तम प्रकारचं मिळू शकतं. त्यांच्या समवेत एखाद्या महत्त्वपूर्ण व्यवसायास सुरुवात करू शकाल किंवा त्याच्या संदर्भातील चर्चा तुमच्या घरामध्ये, कुटुंबामध्ये नक्कीच होऊ शकते. याचबरोबर या स्थानावरून आपण व्यवसाय पाहतो. अनेक प्रकारचे व्यवसाय ज्यामधनं तुम्ही तुमचा आर्थिक उदरनिर्वाह करत असता, असं महत्त्वपूर्ण स्थान हे आपलं कर्मस्थान असतं. आणि या कर्मस्थानाचे अधिपती समसप्तक योगाने चतुर्थ स्थानातनं गोचर करतायत. चतुर्थातून सप्तम दृष्टीने तुमच्या दशमस्थानाला पाहतात. अत्यंत शुभ योग आहेत, परंतु शुक्रदेव शत्रू राशीत आहेत, त्यामुळे तुम्हाला कामामध्ये अधिक मेहनत करायला लावतील. तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी तुमच्याकडनं मेहनतीच्या दृष्टीने हा महिना थोडासा कष्टमय सुद्धा करू शकतील. व्यावसायिक वर्गाला नोकरीसाठी उत्तम योग आहे. याचबरोबर ज्यांचा कॉस्मेटिक संदर्भातील व्यवसाय आहे, छोट्या काही पार्लर वगैरे महिला वर्गांचे जर काही व्यवसाय असतील तर यांच्यासाठी मात्र हा शुभ योग म्हणता येईल, शुभ संकेत म्हणता येईल तुमचा व्यवसाय वृद्धिंगत करून देण्यासाठी. लाभस्थानाकडे जाऊयात. लाभस्थानाच्या दृष्टीने विचार केला तर लाभस्थानात असणारी मंगळदेवांची रास, मंगळदेव हे भावभावेश नियमाप्रमाणे त्यांच्या स्थानापासून पंचम स्थानात गेलेत आणि राहुयुक्त आहेत, त्यामुळे तुम्हाला आर्थिक लाभ मोठ्या प्रमाणात होतील, परंतु खर्चाकडे पण तो पैसा जाऊ शकतो. या महिन्यामध्ये स्वतःसाठी विशेष खर्च करावा अशी इच्छा जागृत होऊ शकते आणि त्या पद्धतीने खर्च होऊ शकतो. महत्वाचं काय तर उपासना. या महिन्यात उपासना कोणती करा? तुम्हाला साडेसाती आहे, नक्कीच साडेसातीमध्ये मारुती स्तोत्र वाचन करणं, दर शनिवारी मारुतीचं दर्शन घेणं हे अतिशय लाभदायक असतं. कारण तुम्हाला जीवनामधील मोठमोठी संकट पार करण्यासाठी किंवा त्या संकटातनं जाताना तुमच्यामध्ये एक आत्मिक शक्ती प्राप्त होण्यासाठी मदत होऊ शकते. म्हणून मारुती स्तोत्र वाचन करा, दर शनिवारी मारुतीरायाचं दर्शन घ्या. याबरोबरच या संपूर्ण महिनाभराच्या कालामध्ये कालावधीमध्ये जर स्पर्धात्मक परीक्षा तुम्ही देणार असाल तर तुमच्यासाठी रीम सरस्वती देवे नमः हा जप करणं आवश्यक ठरणार आहे. आणि तुम्ही केलेला अभ्यास या दृष्टिकोनातून उत्तम स्थिती निर्माण होण्यासाठी मदत होऊ शकेल. याबरोबरच प्रेम संबंधामध्ये, नात्यामध्ये उत्तम स्थिती प्राप्त व्हावी, होऊ नये, तुमच्या दोघांमध्ये एक नातं दृढ होण्यासाठी मदत व्हावी यासाठी काय करायचं आहे तर महिनाभराच्या कालावधीमध्ये तुम्हाला गणपती स्तोत्र सुद्धा वाचन करायचं आहे. म्हणजे मनबुद्धी स्थिर होईल, चिडचिड कमी होईल, वैवाहिक सौख्य प्राप्त होईल आणि त्याचबरोबर तुम्हाला जे नोकरीमध्ये कन्फ्युजन निर्माण होणार आहे, द्विधा मनस्थिती निर्माण होणार आहे, या काही कुयोग येणार नाहीत. अशा पद्धतीने आपण संपूर्ण महिनाभर उपासनेत राहा. उपासनेतनं मोठ्या प्रमाणात तुम्हाला शक्ती प्राप्त होत असते, लाभ, कीर्ती, यश आणि आर्थिक प्रगतीसाठी मदत होऊ शकते. नक्कीच हा उपाय तुम्ही करून पहा. तोपर्यंत तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, समस्या ज्यातनं तुम्ही जाताय आणि मार्गदर्शनाची आवश्यकता वाटते, मला संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. पुन्हा भेटणारच आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय.